आज आपण बनवणार आहोत एकदम अय्यंगार बेकरी स्टाईल केक आणि ते पण अगदी घरच्या वस्तूंमध्ये एकदम छान आणि एकदम स्पॉन्जी आणि असा लुसलुशीत होतो. चला तर मग वाट कसली बघायची, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कप बारीक रवा घेतलेला आहे, तुमच्याकडे जाड असला तरी चालेल. व मी 1 कप इथे साखर घालून घेतलेली आहे व चिमूटभर इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. आपल्याला हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं त्यातच मी आधीची माझी जी वेलची पूड असलेली घातलेली आहे व 2 वेलच्या देखील घालून घेतलेल्या आहे.
आहे व्यवस्थित. होती ती पण
त्यानंतर इथे मी 1 टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे व अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा जास्त घालू नये, नाही तर सोड्याची चव लागते. आता हे व्यवस्थित एकदम छान मस्त मिक्सरमधून ग्राइंड करून एकदम छान अशी मस्त फाईन पावडर करून घ्यायची आहे. बघा, वेलचीची पूड घातल्यानंतर पण इतका छान मस्त वास येत आहे, एकदम छान अशी फाईन पावडर झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. पण तुमच्याकडे जर इसेन्स देखील तुम्ही घालू शकता. बघा, आता आपल्या इथं मस्तपैकी छान असं केकचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तुम्ही प्रीमिक्स कधीही करू शकतात व वापरू शकतात. आता इथे मी अर्धा कप हे दही घातलेलं आहे. दही आपलं हे आंबट नसावं. यातच मी 3/4 कप ऑइल देखील घालून घेतलेलं आहे व 1 टेबलस्पून मी मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. हा व्हिडिओ स्किप झाला आहे माझ्याकडनं. आता हे सध्या बाजूला ठेवायचं आहे व आपल्याला ज्या टीनमध्ये केक बनवायचा आहे त्या टीनला मी आधी ऑइल लावून घेत आहे व बटर पेपर देखील लावून घेत आहे व त्याच्यावर पुन्हा आपल्याला ऑइल लावायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही इथे मैदा देखील डस्टिंग करू शकता. तर आता इथे मी एका कढईमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे व ती कढई आपल्याला फुल गॅसवर 10 मिनिटे व्यवस्थित अशी प्रीहीट करून घ्यायची आहे. बघा, आता हे जे मी मिश्रण बाजूला ठेवलेलं होतं हे आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित असं छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी मस्त आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. एकदम बॅटर एकदम छान आणि स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. इथे मी या बॅटरमध्ये 1 कप दूध देखील घातलेलं आहे. दूध तुम्ही कोणतंही घालू शकता, गाईचं पण घालू शकता किंवा म्हशीचं देखील घालू शकता. तर बघा, आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे व्यवस्थित. आता यामध्ये मी टुटी फुटी टाकून घेणार आहे. बघा, त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून घेणार आहे एकदम छान व्यवस्थित. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व आपण आता जे टीन तयार केलेलं आहे ह्या टीनमध्ये हे सगळं आपलं तयार झालेलं जे बॅटर आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं बॅटर व्यवस्थित मी टाकून घेणार आहे. बघा, आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जर आपली एअर असेल तर ती एअर आपली व्यवस्थित निघून जाईल. बघा, आता यावर पण मी देखील पुन्हा टुटी फुटी ही टाकून घेत आहे. मस्त अशी एकदम छान दिसेल आणि एकदम चवीला पण एकदम छान लागते.
आणि टुटी फुटी तर सगळ्यांनाच आवडते. तुम्ही हा केक क्रिसमसच्या दिवशी देखील तुम्ही करू शकता. बाहेर न आणता एकदम घरातल्याच सामानाने आपण हे व्यवस्थित करू शकतो. बघा, आणि हा नाश्त्याला देखील आपण खाऊ शकतो, चहा सोबत पण एकदम छान लागतो, एकदम भन्नाट लागतो. आता इथे फुल गॅस तुम्ही ठेवू शकता. फुल गॅसवर हे 30 ते 35 मिनिटं ठेवा किंवा अगदी मीडियम गॅस जर तुम्हाला करायचा असेल तर 50 ते 55 मिनिटांमध्ये आपला हा केक तयार होऊन जातो. बघा, आणि याच्यावर एक वजन ठेवा म्हणजे जेणेकरून आपली वाफ बाहेर जाणार नाही. बघा, आता मी इथे 40 ते 50 मिनिटांनंतर माझा हा केक तयार झालेला आहे. मी एक नाईफ घालून बघते आहे, नाईफ एकदम छान मस्त क्लीन निघत आहे. आता आपला हा केक जो आहे हा थोडासा गार झाल्यानंतर आपल्याला बाहेर काढायचा आहे. त्याच्यानंतर टीन मधून एकदम केक बाहेर काढताना एकदम छान व्यवस्थित गार करून घ्यायचा आहे व चारही कडा त्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे आपल्याला. म्हणजे आपला हा जो केक आहे हा टीनच्या बाहेर एकदम छान आणि एकदम व्यवस्थित निघतो. बघा, आता याच्यावर पुन्हा एक प्लेट अशी पालथी घालायची आहे व आपल्याला हा टीन मधून बाहेर काढायचा आहे केक. बघा किती छान निघाला आहे. आता मी हा जो बटर पेपर लावलेला आहे हा बटर पेपर देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील माझा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. बघा किती छान आपला एकदम मस्त केक झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. आता पुन्हा हा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. बघा किती छान आणि एकदम छान मस्त अशी जाळी आलेली आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. एकदमच सुंदर झालेला आहे हा केक. तुम्ही हा केक ओव्हनमध्ये देखील करू शकतात. बघा किती सुपर आणि स्पॉन्जी झालेला आहे हा केक. आपल्याला हा 15 दिवस देखील आपण हा केक स्टोअर करू शकतो. तुम्हाला हा केक कसा वाटला व त्याची रेसिपी कशी वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा. बघा किती छान असा मस्त झालेला आहे आणि कटिंग पण इतका छान होतो हा, एकदम मस्त. मी हा कटिंग करून दाखवते आहे तुम्हाला आणि त्याचा कलर देखील खूप छान आलेला आहे. हे बघा, आणि कट करतानाच मी आता इथे कट करते आहे त्यावेळेस तुम्हाला समजेलच की किती अगदी बघूनच लगेच कळतो की केक एकदमच स्पॉन्जी झालेला आहे, एकदम छान अशी जाळी पडलेली आहे आणि खाण्यासाठी तर त्याची टेस्ट एकदमच उत्तम झालेली आहे. आता मी हा पूर्ण केक हा कट करून घेते आहे. बघा आता हा पूर्ण केक माझा हा कट करून झालेला आहे. त्यामधला मी एक पीस तुम्हाला हा काढून दाखवते आहे. बघा स्पॉन्जी केक झालेला आहे बघा, आणि कलर पण खूप आणि चारही बाजूने व्यवस्थित बेक झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. बघा किती स्पॉन्जी झालेला आहे.
15 दिवस काय, हा अगदी म्हणजे 4-5 दिवस पण टिकणार नाही, इतका स्पॉन्जी आहे की घरचे अगदी सगळे फस्त करून टाकतील. एकदा नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि हा अगदी नऊ शिकाऊ जरी असतील तरी त्यांना लगेच पहिल्याच प्रयत्नामध्ये हा जमण्यासारखा आहे आणि एकदम घरच्या सामग्रीमध्ये बघा एकदम छान झालेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, मला कमेंट करा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि ही जी रेसिपी आहे ही कशी वाटली, तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. बघा मी हा तुम्हाला एकदा तोडून पण दाखवते आहे, आतमध्ये पण जाळी एकदम सुंदर आलेली आहे आणि मस्त झालेला आहे हा केक. बघा सारखा सारखा तो क्रीमचा केक खाण्यापेक्षा आपल्याला हा केक खूपच छान वाटतो, कारण कधी कधी नको वाटते ती क्रीम, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की हा केक करून बघा. आणि हा कधीही करू शकता आणि तुम्ही कधीही खाऊ शकता. एखाद्याचा बर्थडे वगैरे असला तरी तुम्ही, आणि इतका इझी की तुम्ही ऑर्डर देखील घेऊ शकता. चला तर मग धन्यवाद.